मुंबई शहर झगमगतंय, पण त्या झगमगाटाच्या आड एक काळोख आहे. प्रशासन फटाके विक्रीवर बंदी आणतं, प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचे आदेश देतं आणि कडक कारवाईचं आश्वासन सुद्धा देतं. पण वर्सोवा आणि अंधेरीत जमिनीवर काय घडतंय ते पाहिलं तर प्रश्न पडतो, ही बंदी खरंच अस्तित्वात आहे का? मुख्य रस्त्यावर, फुटपाथवर, अगदी सोसायट्यांच्या गेटजवळही फटाक्यांची बेकायदेशीर विक्री अगदी खुलेआम सुरू आहे. कोणताही परवाना नाही, पण पोलिसांच्या आणि मनपाच्या नजरेतून हे सर्व कसे सुटतात हा मोठा प्रश्न आहे. स्थानिकांनी सांगितलं की रात्री उशिरापर्यंत फटाके इथे विकले जातात आणि आवाज, धूर, प्रदूषण या सर्वांचीच जी पर्वा आहे ती कुणीही करत नाही. अंधेरीत माजी उपमहापौर अरुण देव यांच्या सोसायटीत फटाके फोडल्यामुळे मोठी दुर्घटना होण्यापासून थोडक्यात बचावलं. पण या घटनेनंतरही परिसरात फटाके विक्री थांबलेली नाही. आणि विचार करा, जर हे एखाद्या सामान्य नागरिकाच्या इमारतीत घडलं असतं तर कदाचित त्यालाच दोष दिला गेला असता. एका विक्रेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर आपली माहिती दिली. यामध्ये तो म्हणतोय की सर, परवाना मिळत नाही, पण योग्य लोकांना हप्ता दिला तर सगळंच चालतं. ही वाक्ये जरी साधी वाटली तरी त्यात संपूर्ण यंत्रणेचा चेहरा दिसतोय. फटाके विकणारा लाच देतो, लाच घेणारा अधिकारी परवाना न देता परवानगी देतो. हे म्हणजे प्रदूषणापेक्षाही मोठा भ्रष्टाचार आहे. प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई करत आहोत, पण प्रश्न आहे कुठे? कारवाई फक्त कागदावरच दिसतीये आणि जमिनीवर धूरच धूर. फटाके फोडले जात आहेत, आदेश फाडले जात आहेत आणि लोकांच्या कानात फक्त आवाजाचा स्फोट ऐकू येतोय. नियम मोडले जात आहेत आणि त्याच वेळी हप्ते सुद्धा भरले जात आहेत. वर्सोवा, अंधेरी, जुहू, अंधेरी स्थानक, अपना बाजार या परिसरात रात्री 10 नंतर फुटपाथवर, गल्ल्यांमध्ये फटाके विक्री होताना सर्रास दिसतात. धूर हवेत मिसळतो आणि प्रशासन मात्र शांत बसलेलं असतं. शांतता ही सत्तेची नवी भाषा झाली आहे. जो बोलतो तो त्रासदायक, जो गप्प राहतो तो सहकार्यशील. दिवाळीचा सण आहे प्रकाशाचा, आनंदाचा, पण जेव्हा या प्रकाशाच्या मागे हप्तेखोरीचा अंधार असतो तेव्हा तो उत्सव राहत नाही, तो व्यवसाय बनतो. जर फटाके बंद आहेत तर हे बाजार कोण चालवतंय? कोण देतंय त्यांना संरक्षण आणि कोण खातंय त्यांचा हिस्सा? मुंबईच्या रस्त्यांवर फटाके फुटतात, पण सिस्टमच्या आत प्रामाणिकतेचे तुकडे उडतात. हे शहर सण साजरा करतं, पण सणाच्या गदारोळात सत्याचा आवाज हरवतो. धूर वाढतोय, आवाज वाढतोय आणि एक एक करून नागरिकांचा विश्वासही जळून राख होतोय. आज पहा, मुंबई पूर्ण दूषित झालीय, मात्र याला जबाबदार कोण? हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागरूक.